नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दहावी नंतर तुम्हाला polytechnic करायचं आहे ना, मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, Polytechnic Admission Process 2025-26 सुरू झालेली आहे आणि आपण या व्हिडिओमध्ये काही इम्पॉर्टंट डेट्स बघणार आहोत. म्हणजे रजिस्ट्रेशन कधीपासून सुरू होणार आहे आणि रजिस्ट्रेशनची लास्ट तारीख काय आहे, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आपल्याला कोणत्या तारखेपासून ते कोणत्या तारखेपर्यंत करून घ्यायचे आहेत, त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट कधी लागणार आहे, त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट कधी लागणार आहे, हे सर्व इम्पॉर्टंट डेट्स आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, Polytechnic Admission Process 2025-26 सुरू झालेली आहे, ते पण आजपासून म्हणजेच 20 मे 2025, राईट. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन रजिस्ट्रेशन. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पॉलिटेक्निकला जर ॲडमिशन तुम्हाला घ्यायचं असेल, polytechnic करायचं असेल तर कंपल्सरी तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागेल आणि त्याची डेट आहे 20 मे ते 16 जून 2025 या तारखेमध्ये तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करून घेता येते. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे जे काही तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत, जसं की तुमचे TC असेल, तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल, नॉन क्रिमिलेयर असेल, उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल, जे डॉक्युमेंट्स तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करते वेळेस फॉर्ममध्ये अपलोड केलेले आहेत ते खरंच आहेत का, म्हणजे त्याचं व्हेरिफिकेशन होते. तर ते व्हेरिफिकेशन आपल्याला कॉलेजमध्ये जाऊन किंवा ऑनलाईन अशा दोन पद्धतीने आपल्याला ते व्हेरिफिकेशन करून घेता येते. ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायची जी डेट आहे ती डेट आहे 20 मे 2025 ते 16 जून 2025. म्हणजे रजिस्ट्रेशनची डेट आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट ही सेम आहे. त्यानंतर तुम्हाला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागते. ते प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट कधी लागणार आहे? 18 जून 2025 ला, राईट. त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट लागते. फायनल मेरिट लिस्ट हे 23 जून 2025 ला लागणार आहे. जर समजा हे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागली 18 जून, तेव्हा तुम्ही म्हणजे तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट महाराष्ट्रामध्ये तुमचा किती नंबर आहे, कॅटेगरी वाईज किती नंबर आहे, हे सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळून जाईल. आणि जर समजा फॉर्म भरते वेळेस एखादी काही चूक झाली असेल तुमची तर तुम्हाला इथं दुरुस्त करता येते. म्हणजे 18 ते 23 मध्ये तुम्हाला त्या म्हणजे 22 मध्ये तुम्हाला त्या ज्या काही तुमची चूक झाली असेल, काही फॉर्म भरताना काही मिस्टेक झाली असेल, तर समजा कास्ट सर्टिफिकेटचा नंबर असेल किंवा TCचा नंबर असेल, तर हे जे काही मायनर चुका झाले तुमचे ते इथं दुरुस्त करता येते. त्यानंतर तुमची फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे, ती लागणार आहे 23 जून 2025 ला. मग फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर समोरची प्रोसेस काय आहे, तर समोरची प्रोसेस आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे Polytechnic Admission 2025-26 मध्ये सगळ्यात महत्त्वाची जी स्टेप आहे ती स्टेप आहे 5 नंबरची कॅप राऊंड, त्यालाच आपण ऑप्शन फॉर्म फिलिंग म्हणतो. कारण इथं खूप काळजीपूर्वक तुम्हाला तुमचा फॉर्म भरावा लागतो. तर समजा तुम्हाला कोणता कॉलेज घ्यायचा आहे आणि त्या कॉलेजमध्ये तुम्हाला कोणती ब्रँच घ्यायची आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे. इथं तुम्हाला खूप काळजीपूर्वक भरावं लागते आणि सगळ्यात महत्त्वाची ही स्टेप आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते इम्पॉर्टंट डेट्स. याची पूर्ण नोटिफिकेशन पाहिजे असेल तर तुम्ही MSBTच्या साईटवरती जाऊन बघू शकता, पण मी तुम्हाला जे अत्यंत महत्त्वाचे डेट्स आहेत ते इथं ह्या ठिकाणी सांगितलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला रजिस्ट्रेशन करते वेळेस काही अडचणी येत असतील, फॉर्म फिलिंग करते वेळेस काही अडचणी येत असतील किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करते वेळेस काही अडचणी येत असतील तर नक्की आमच्याशी संपर्क साधा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिलेले आहेत आणि ॲडमिशन प्रोसेस 2025-26 जे polytechnic असा व्हॉट्सअप ग्रुप आपण तयार केलेला आहे त्या ग्रुपची पण लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सर्वांनी त्या लिंकला क्लिक करून तो ग्रुप जॉईन करून घ्या. त्यानंतर made for polytechnic online classes ॲपची लिंकसुद्धा दिलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी त्या लिंकवरती जाऊन आपल्या क्लासचा ॲप डाउनलोड करून घ्या. त्या ॲपमध्ये सुद्धा ॲडमिशन रिलेटेड जे काही महत्त्वाचे PDFs असतील, जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असेल किंवा ॲडमिशन प्रोसेस रिलेटेड जे काही महत्त्वाची इन्फॉर्मेशन असेल ती इन्फॉर्मेशन आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. तर त्यामुळं तो ॲप पण तुम्ही डाउनलोड करून घ्या. काही जरी अडचण आली असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता दिलेल्या नंबरवरती किंवा कॉल करून सुद्धा पूर्ण माहिती तुम्ही घेऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.